तो फायनल आपण आलो आता गुण संकुलनमध्ये. तो ओपन भेट. Welcome मंडळी, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, मी आता आहे ठाण्यामध्ये आणि आता मी ठाण्यामध्ये आलो आहे एक प्रोडक्ट घ्यायला. तो आम्ही तिकडून जाणार आहोत परेलला. तर तुम्हाला समजलं असेल थंबनेलवरून, टायटलवरून. तो आता माझ्यासोबत माझा मित्र आहे, त्याला जिम्बल घ्यायचा आहे. तो आता आम्ही सॅमसंगच्या शोरूममध्ये जाऊन, काय माहीत काय शॉपचं नाव आहे, तर बघूया आतमध्ये जाऊन.
ये आपको 8,000 तक आएगा.
तो मंडळी, भावाने फायनली घेतलं आहे 7,500 रुपयाचा. सो बघूया आता त्याचा ओपन करून. सो बिल बनवते तिकडे. 7385. सो DJIचा जिम्बल घेतला, तर आपण ओपन करून टेस्ट घेऊया. So congratulation bro. So unboxing.
ये मॉडल नंबर 836 है, 31,000.
खुशी देखो भाई की. हो, फायनली झालेलं आहे ओपन. तर बघूया.
कैमरा पीछे थोड़ा प्रोसेसर फास्ट है, वो सेम है, प्रोसेसर थोड़ा फास्ट है.
आपण फंक्शन वगैरे बघू थोड्या वेळाने, थांबा.
ज़्यादा ये तो 256 ले सकते.
ये व्हाइट कलर है, ये व्हाइट कलर है और 256 वो वाला.
चार्जिंग असतो काय?
सेम ही है, ये पर्पल कलर बोलते हैं इसको, वॉयलेट कलर.
चार्जिंग केबल है क्या? ये है ना पाउच. पाउच.
ये बेस्ट, ये रेंज के हिसाब से बेस्ट. उसके बाद अगर आप बड़ा तो एक और मॉडल है, 56 आता है, उसमें सिर्फ प्रोसेसर का फर्क है.
कवरची अनबॉक्सिंग फक्त भावांनी केली.
बघू शकता मित्रांनो, खूप छान असा गिम्बल आहे. तुम्ही पण नक्कीच या शॉपला व्हिजिट करा आणि हा गिम्बल तुम्ही घेऊ शकता. DJI हा SE model आहे, खूप छान मॉडेल आहे आणि तुम्ही देखील या शॉपला या आणि नक्की व्हिजिट करा. खूप छान असे इथे प्रोडक्ट्स मिळतात, तुम्ही सगळे प्रोडक्ट बघू शकता आणि इथे व्हिजिट करा नक्कीच. आम्ही पण इथे व्हिजिट केलेली आहे, खूप छान असा आम्हाला इथं रिस्पॉन्स मिळालेला आहे. तुम्ही पण व्हिजिट करा आणि नक्कीच.
सो आता आम्ही स्टेशनला आलो आहे, डायरेक्ट मी परेलला जाणार आहोत आम्ही. तर मंडळी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मी DJI घेतला आहे भावाने, तर तुम्ही व्हिडिओ बघत नाही. सो डायरेक्टली प्लॅटफॉर्म 1वर जाऊ. सो फायनली परेलला आम्ही आता उतरलो आहे. आता आपण जाऊ कलागंध आर्ट्समध्ये आणि आता आगमन सोहळे चालू होतील 3 नंतर. पावसाने केली सुरुवात आणि पाऊस पण थांबायचं नाव नाही घेत. तर काहीतरी जाऊन नाश्ता करू आपण. सो मंडळी, आता आम्ही जातो करी रोडला चालत. सो आणि आता आम्ही इथे होतो कलागंधमध्ये परेलला. तर 4 वाजतापर्यंत राजाचं आगमन होईल, तो आपण 4 वाजता तिकडे जाऊ. थोडा वेळ आहे आपल्याकडे, तर आपण करी रोडला जाऊया. कुठेतरी आहे, मी पण नाव विसरलो, तर तिकडे जाऊया. तर चला डायरेक्ट तिकडेच भेटू. आणि बघू शकता तिकडचा व्ह्यू, कंटाळा आला, नशीब पाऊस नाही. सो फायनली आपण आलो आता गुण संकुलनमध्ये. तो ओपन भेटला, आता आपण जाऊया आणि बाप्पाच्या मूर्त्या बघूया.
पाहिलं इकडे.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार.
आज जाऊन देत नाही का? नाही, इथपर्यंतच.
आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी, आस लागे तुझी देवा सरता श्रावण सरी. वाट किती पाहू रे गणा, वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी. वाट किती पाहू रे गणा, धावत ये लवकरी.
सो मंडळी बघू शकता, इथे आता बाप्पांच्या मूर्त्या बऱ्याच अशा एवढ्या सुंदर सुंदर आहेत ना मूर्त्या, छोट्या छोट्या. काय कलर दिले भारीच आहे. एक एक थीम पण भारी दाखवले. मोठमोठ्या मूर्त्या पण त्या साईडला आहेत, त्यांचं काम चालू आहे. तुम्ही मूर्त्या बघू शकता. आपण गुणसंकुलन कला इथे आलो. तसेच लहान लहान मूर्त्याच भारी दिसतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मूर्त्या जास्त भेटल्या नाही बघायला, पण ह्या व्हिडिओमध्ये नक्की भेटतील. मूर्ती बघा, भारी वाटते.
तर मंडळी, बाप्पा बघू शकता, बाप्पाची मूर्ती. वाली मूर्ती बघू शकता पाठीमागची दगडूशेठ हलवाई. काही सुंदर असा रंग दिलाय आणि जे डायमंड देखील तेवढंच लावले आहेत. सुंदर अशा मूर्त्या आहेत ना, खरंच मन जात नाही इकडून, पाय जात नाही. तर डबल डबल दोन तीन वेळा आलो इकडे. सुंदर अशा मूर्त्या आहेत या साईडला. पेंटिंग खूप भारीच आहे. छोट्या छोट्या मूर्त्या पण आहेत, अप्रतिम आहेत. आणि एक एक बाप्पाच्या वेशभूषा बघणार तर भारीच आहे. ही मूर्ती बघू शकता तुम्ही, पूर्ण कलर व्हाईटवर आहे, पण असं एकदम ऑइल पेंटवर वाटतं, मार्बल टाईप. सो खूप क्यूट. डोळे एवढे भारी वाटतात ना. तर बऱ्याचशा मूर्त्या आहेत. तर बाहेर मोठ्या मोठ्या पण मूर्त्या आहेत, काही बघू शकता. आणि आता आपण जाऊया दुसरीकडे.
4 बजे.
मित्रांनो, तुम्ही आज बघतात आपण परेलला आलो होतो workshop आणि ते तुम्हाला मूर्त्याही दाखवल्या. त्यानंतर घाटकोपरचा राजा आणि परेलचा राजा यांचं आगमन झालं. तो आता आपण इथंच थांबूया. आता आपण जातो घरी. संध्याकाळच्या वाजले 5:30, 4चा टाईम दिलेला, 5 वाजून गेले तरी आगमन काय झालं नव्हतं, लेट झालं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलात. तो नेक्स्ट ब्लॉग पण येईल पुढच्या संडेचा, जेव्हा आपण जाऊ पुढल्या संडेला कुठेतरी. आणि आता आपण जातो डायरेक्ट परत स्टेशनला, तिकडून घरी. सो हा ब्लॉग इथेच संपवतो. तर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.